हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मराठमोळी पुरणपोळी थाळी, जी आपल्याकडे वेगवेगळ्या सणसमारंभांमध्ये, पूजा अर्चांमध्ये, सवाष्ण भोजनामध्ये आणि घरी आलेल्या पाहुणे रावळ्यांसाठी आवर्जून बनवली जाते. यामध्ये असते पुरणाची पोळी, पोळीसाठीचं दूध, कटाची आमटी, भात, भजी, कुरडया. अगदी मोजका साधा पण खास बेत असतो पुरणपोळीचा. मी इथे 2 वाटी चण्याची डाळ स्वच्छ धुवून 2 ते 2.5 तास भिजवून घेतलेली आहे. यामुळे काय होतं, पुरण लवकर शिजलं जातं. याच डाळ भिजवलेल्या पाण्यात अजून थोडंसं पाणी घालायचं, अर्धा चमचा तेल घालायचं आणि 3 ते 4 शिट्ट्या देऊन डाळ चांगली सॉफ्ट शिजवून घ्यायची. गव्हाच्या पिठामध्ये थोडं मीठ घालायचं आणि नेहमी जसं चपातीसाठी पीठ भिजवतो अगदी तसंच पीठ इथे मळून घ्यायचं आहे. मात्र पीठ मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. पीठ भिजून झाले की आता त्यामध्ये एक खड्डा करायचा असा आणि त्यात एक मोठा चमचा तेल आणि 1 चमचा पाणी घालून घ्यायचं आहे. समप्रमाणात घ्यायचं तेल आणि पाणी आणि तोंड बंद करून अर्धा ते पाऊण तास पीठ चांगलं भिजू द्यायचं. त्यासाठी त्यावर झाकण ठेवायचं. यामुळे काय होतं, पुरणपोळ्या खूप सॉफ्ट होतात आणि पुरण बाहेर येत नाही, अगदी मऊसूत होतात. आता इथे कटाच्या आमटीसाठी 2 कांदे घेतलेले आहेत, लसूण, ओलं खोबरं घेतलेलं आहे भरपूर असं, आलं, कढीपत्ता, कोथिंबीर घेतलेली आहे. कांदा खोबरं कट करून घ्यायचा, लसूण व्यवस्थित सोलून घ्यायचा आणि थोड्याशा तेलावर सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे आणि थंड करून त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून व्यवस्थित बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे मी अर्धी वाटी शिजवलेली चणा डाळ घेतलेली आहे, तयार केलेलं वाटण घेतले आणि हे धना पावडर, घरगुती मसाला, गरम मसाला, काश्मीरी तिखट घेतले. यामध्ये पाणी घालून मिक्स करून ठेवायचं आहे. आणि हे पुरणाची डाळ शिजवलेलं पाणी घेतलेलं आहे, याचीच आपल्याला आमटी बनवायची आहे. कढईत तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये राई घालून घ्यायची, जिरं घालून घ्यायचं, अगदी थोडासा हिंग घालायचा आहे आणि हळद घालून घ्यायची. गॅस मंद करायचा आणि गॅस मंद केल्यानंतरच मिक्स केलेले मसाले घालून घ्यायचे आहे आणि तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचे. यात कढीपत्ता घालून घ्यायचा, कोथिंबीर घालून घ्यायची. वाटणामध्ये सुद्धा मी थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घालून घेतला होता.
आता यामध्ये वाटण घालून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. एका बाजूला डाळ शिजवून घेतलेल्या पाण्यात अजून थोडंसं पाणी घालून गरम करायला ठेवलेलं आहे. या मसाल्यात थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाले करपत नाही आणि व्यवस्थित परतले जातात आणि तरीसुद्धा छान येते. मसाला चांगला परतला गेला की त्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आणि एक उकळी फुटू द्यायची आहे. उकळी फुटली की त्यामध्ये ठेवलेली अर्धा वाटी चणा डाळ घालून घ्यायची आहे शिजवलेली आणि मंद गॅसवर 5 ते 6 मिनिटे आमटी उकळून द्यायची आहे. 5 ते 6 मिनिटांनी त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. मी मध्ये मीठ घातलं होतं, मात्र ते दाखवायचं राहिलं. गॅस बंद केल्यानंतर अजून दाटसरपणा येतो आमटीला आणि रंगसुद्धा छान येतो. इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि आता त्यामध्ये स्वच्छ धुतलेलं तांदूळ घालून घेतलेलं आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आणि मंद गॅसवर भात शिजू द्यायचा आहे. तोपर्यंत पुरण बनवून घेऊयात. कढईमध्ये तूप घालून घ्यायचं. कढईला असं लावून घ्यायचं तूप, म्हणजे पुरणाचं मिश्रण कढईला चिटकत नाही, व्यवस्थित परतलं जातं. आता यामध्ये शिजवलेली डाळ घालून घ्यायची. शिजलेल्या डाळीतलं पाणी काढल्यानंतर पळीने गरम गरम डाळ थोडीशी स्मॅश करून घेतली होती अगोदरच, पुन्हा ती अशी चमच्याच्या साहाय्याने स्मॅश करून घ्यायची म्हणजे लवकर बारीक होते. 2 वाटी कच्च्या डाळीसाठी 2 वाटी गूळ घेतलेला आहे बारीक करून, तो घालून घ्यायचा. पुरणपोळीसाठीचा गोड आणि डार्क रंगाचा गूळ घेतलेला आहे, तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि मंद ते मध्यम गॅसवर जोपर्यंत मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे, अजिबात करपू द्यायचं नाही. आता इथे गूळ जो आहे तो व्यवस्थित विरघळलेला आहे आणि मिश्रणसुद्धा घट्ट व्हायला सुरुवात झाली. आपलं पुरण जे आहे ते व्यवस्थित तयार झालेलं आहे. इथपर्यंतच आपल्याला ते बनवायचं आहे आणि कोमट झालं की ते अजून घट्ट होतं, तुम्ही बघू शकता. आता या चाळणीच्या आणि ग्लासच्या साह्याने पुन्हा पुरण बारीक करून घ्यायचं आहे. आपलं पुरण आधीच बारीक झालेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. पुरणपोळीसाठी मऊसूत एकदम बारीक पुरण हवं असतं. पुरणपोळीसाठीचं हे मिश्रण अगदी मऊसूत घट्ट आणि लोण्यासारखं तयार झालेलं आहे. याची अजून चव वाढवण्यासाठी यामध्ये थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे, अगदी छोटासा तुकडा किसून घालायचा आणि थोडीशी सुंठपूड आणि वेलची पूडसुद्धा घालून घ्यायची आहे.
आणि पुरणात चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आता मळून ठेवलेलं पीठ आहे ते पुन्हा चांगलं मळून घ्यायचं आहे. पुरणपोळीसाठी घट्ट पीठ असेल तर पुरणसुद्धा घट्ट लागतं, एवढं लक्षात ठेवायचं. आणि सैल पीठ असेल तर पुरणसुद्धा सैलच लागतं, तरच पुरणपोळ्या चांगल्या होतात. मी पुरण आणि पीठ दोन्ही पण सैलसर ठेवलेलं आहे. जितकं चांगलं पीठ मळता येईल तितकं चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे पुरणपोळ्या छान होतात, म्हणून चांगलं पीठ मळून घ्यायचं. आपलं हे पीठसुद्धा अगदी व्यवस्थित मळून झालेलं आहे आणि खूप सॉफ्ट झाले. इथे मी समप्रमाणात पीठ आणि पुरण घेतलेलं आहे पोळ्या बनवण्यासाठी. अशा प्रकारे वाटी बनवून घ्यायची. त्यामध्ये पुरणाचा गोळा दाबून बसवायचा आणि व्यवस्थित तोंड बंद करायचं आहे. आणि पुन्हा पिठाच्या हाताने अशा प्रकारे गोलाकार करून घ्यायचं. आणि पिठावर लाटण्याने खूप दाब न देता अलगद पुरणपोळी लाटायची आहे. सर्व बाजूंनी एकसारखी लाटून घ्यायची, कुठे पातळ कुठे जाड अशी नाही ठेवायची. मध्यभागी आणि कडा एकसारख्या पातळ झाल्या पाहिजे. पीठ आणि पुरण दोन्ही छान झाल्यामुळे सरसर अशी पोळी लाटली जात आहे. आणि तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही पुरणाचा वापर यामध्ये अजून करू शकता, तरी पण पुरण बाहेर येणार नाही, इतकं चांगलं पीठ आपलं इथं झालेलं आहे. पोळी तयार झालेली आहे आपली आणि एका बाजूला तवासुद्धा तापलेला होता. पोळी घालून घ्यायची आणि एक बाजू शेकली की लगेच उलटून घ्यायची आणि परत एकदा उलटल्यानंतर पोळी टम्म फुगायला सुरुवात होते, तुम्ही पाहू शकता. पुन्हा एकदा उलटून घ्यायची आणि पोळीला तूप लावून घ्यायचं आहे दोन्ही बाजूंनी. छान मऊ लुसलुशीत पोळी तयार झालेली आहे. एक पोळी आपली तयार आहे आणि याच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या बनवून घेणार आहे. मी अजून एक पोळी बनवून घेतलेली आहे, ती दाखवते. पुरणपोळी दोन्ही बाजूंनी गुलाबी रंगावर खमंग भाजायची तरच ती जास्त चविष्ट लागते. आणि गरम गरम दुधामध्ये साजूक तूप घालायचं आणि त्यामध्ये पुरणपोळी घालून खाल्ली जाते. काही ठिकाणी पुरणपोळीसोबत खीरही बनवली जाते आणि बऱ्याच ठिकाणी पिठामध्ये थोडीशी हळद घालून पीठ मळलं जातं, त्यामुळे पोळीला छानसा पिवळसर असा रंग येतो. आणि अशाच प्रकारे टम्म फुगलेल्या आणि मऊ लुसलुशीत सगळ्या पोळ्या आपण बनवून घेणार आहोत.
आपल्या सगळ्या पोळ्या बनवून झालेल्या आहेत आणि आता भजीसाठी कांदा उभा पातळ कट करून घ्यायचा आहे, घेतलेला आहे. आता यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं. लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण घालून घ्यायचं 1 चमचा. हळद घालून घ्यायची, थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे. जिरा आणि ओवा हातावर क्रश करून घालायचा. थोडेसे धने चुरडून ठेवलेले होते ते धने घालून घ्यायचे आहे. आणि हे सगळं व्यवस्थित चांगलं मिक्स करायचं, एकजीव करून घ्यायचं. त्याला पाणी सुटतं. आता त्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचं आणि बेसन पीठ घालून भज्याचे पीठ तयार करून घ्यायचं आणि यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून ठेवायची आणि 5 मिनिटे बाजूला ठेवायचं. तापलेल्या तेलामध्ये सुरुवातीला कुरडया तळून घ्यायच्या आहेत. कुरडया तळून झाले की आपल्याला भजी बनवायला घ्यायच्या आहेत. इथे आपल्या कुरडया आता तळून झालेल्या आहेत आणि आता भजी बनवायला सुरुवात करूयात. सुरुवातीला तेल चांगलं तापवायचं आणि भजी घातल्यानंतर गॅस पुन्हा मीडियम करायचा आणि गुलाबी रंगावर छान भजी तळून घ्यायची आहेत. पिठामध्ये 2 चमचे कडकडीत तेल घालायचं म्हणजे भजी छान होतात, किंवा तेल नाही घातलं तर चिमूटभर सोडा घालायचा, अगदी चिमूटभर, त्यापेक्षा जास्त नाही घालायचा. भजी आपली छान अशी झालेली आहेत, एकदम मऊ सॉफ्ट अशी झालेली आहेत. आपला सगळा पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झालेला आहे. म्हणजे आमटी, भात, पुरणपोळी, कुरड्या तळून झालेल्या आहेत आणि आता भजीसुद्धा तळून झालेली आहेत. एका बाजूला दूधसुद्धा आपण गरम करून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे आपण बाकीची भजी पण तळून घेऊयात. तुम्हाला माझी पुरणपोळीची थाळी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.